व्यसन केवळ व्यसनी व्यक्तीलाच नाही, तर त्याच्या जवळच्या सर्वांचे आयुष्य उद्ध्वस्त करते. प्रेमाच्या नावाखाली छळ सहन करणे ही शौर्याची नाही, तर मूकपणे अन्याय स्वीकारण्याचे निदर्शक आहे. प्रत्येक माणसाला आदर आणि सुखाचा हक्क असतो. कधीकधी तो हक्क मिळवण्यासाठी धैर्याने निर्णय घेणे भाग पडते. प्रियंकाच्या जीवनातील सुखाचे सूर्य अस्ताला गेले होते. विराजबरोबरच्या 5 वर्षाच्या विवाहित जीवनात तिने जितके आसू गाळले, तितकेच तिचे स्वप्नही विराजच्या दारूच्या बाटल्यात बुडत चालले होते. सुरुवातीच्या काळातील प्रेमभरीत क्षण हळूहळू नशिबाच्या क्रूर हसऱ्यात बदलले होते. विराजचे दारूचे व्यसन दिवसेंदिवस वाढतच होते. सुरुवातीला फक्त शनिवार रविवारचा छोटासा मजा म्हणून सुरुवात झालेली ही सवय आता रोजच्या रोजची वाईट सवय बनली होती. प्रत्येक संध्याकाळी ऑफिसातून येऊन तो प्रथम दारूची बाटली शोधत असे. आज फक्त एक पेग पिऊन थांबतो असं म्हणणारा विराज कधीही एका पेगवर थांबत नसे. नशा चढताच त्याचे स्वरूप बदलत जाई. प्रियंकावर ओरडणे, तिला दुर्लक्ष करणे, कधीकधी तर हातही उचलणे हे सर्व सामान्यच झाले होते. प्रियंकाच्या आई-वडिलांना हे सर्व माहीत असूनही त्यांचे एकच म्हणणे असे, मुली, सर्व पुरुष असेच असतात, थोडं सहन कर. सासू सासऱ्यांच्या घरी जाऊन काही फरक पडणार नाही. प्रियंकाच्या ऑफिसमध्ये नवीन जॉईन झालेला तिचा जुना कॉलेजमेट आदित्य तिच्या जीवनात एक नवीन आशेचा किरण घेऊन आला. आदित्य हा तिच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान असला तरीही तो अत्यंत समजूतदार आणि संवेदनशील होता. त्यांनी जुन्या कॉलेजच्या आठवणी काढल्या, गप्पा मारल्या. हळूहळू आदित्य प्रियंकाच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनत चालला होता. एके दिवशी प्रियंकाचा जन्मदिवस होता. विराजला याची काहीच आठवण नव्हती, पण आदित्यने तिला एक छोटासा केक आणि सुंदरसं गिफ्ट दिलं. तू खास आहेस असं सांगताना त्याच्या डोळ्यातून वाहत असलेली प्रामाणिकता प्रियंकाला भिडली. ती बऱ्याच वर्षांनी एखाद्याने स्वतःला महत्त्व दिल्याचा अनुभव घेत होती. एक रात्री विराज दारू पिऊन घरी आला. प्रियंकाने त्याला जेवणासाठी विचारले, तेवढ्याच त्याने तिच्या केसात हात घालून जोरात झटकले. बाई, तू माझ्या जीवनातील सर्वात मोठी चूक आहेस. विराजच्या या शब्दांनी प्रियंकाच्या हृदयात खूप दुखापत झाली. तिने धैर्य करून घराबाहेर पाऊल टाकले. रात्रीच्या अंधारात धावत धावत ती आदित्यच्या फ्लॅटवर गेली. तिच्या डोळ्यात भीती आणि चेहऱ्यावरील लाल ठसे पाहून आदित्यचं हृदय दुखावलं. चल, आता तू सुरक्षित आहेस, असा तो म्हणाला. आदित्यच्या फ्लॅटमध्ये प्रियंकाने आपल्या जीवनातील सर्व दुःखे त्याला सांगितली. तो शांतपणे ऐकत होता. तू आता इथेच राहा, तुझ्यावर कोणी अत्याचार करणार नाही, आदित्यने तिला धीर दिला.
त्या रात्री जेवणानंतर त्यांनी थोडी वाईन घेतली. प्रियंकाच्या मनात भावनांचा भुकळ उसळला होता. दुःख, राग, एकटेपणा आणि आदित्यच्या जवळीची गरज. ते सोफ्यावर बसले असताना प्रियंकाचा हात आदित्यच्या हाताला लागला. तिने डोके त्याच्या खांद्यावर ठेवले. आदित्यने तिच्या केसात हात फिरवला. हळुवारपणे त्याने तिच्याकडे तोडून पाहिले. प्रियंकाच्या डोळ्यात एक प्रश्न होता, हे बरोबर आहे का? पण त्याच्या उत्तराची गरज नव्हती. तो जवळ आला आणि तिच्या एक हाताचं चुंबन घेतलं. प्रियंकाच्या शरीरात विजेसारखा कंप उडाला. इतक्या वर्षांनी कोणी तिला प्रेमाने स्पर्श केला होता. या सगळ्या प्रसंगाने तिच्या शरीरात एक नवीन उष्णता पसरली. तो प्रत्येक वेळी तिच्या सुखाची काळजी घेत होता. तू ठीक आहेस ना? तो विचारत होता. प्रियंका फक्त डोके हलवत होती. त्यांच्या श्वासाचा ताल एकमेकांशी मिसळला. शेवटी दोघांनी एकमेकांच्या मध्ये विसर्जन केले. काही आठवड्यानंतर प्रियंकाला वाटले की तिची पाळी चुकली आहे. तिने प्रेग्नन्सी किट वापरली आणि ती पॉझिटिव्ह आली. तिच्या हृदयात भीती आणि आनंद याचे मिश्रण झाले. तिने आदित्यला सांगितले, मी तुझ्याबरोबर आहे. तो म्हणाला, पण विराजला कसे सांगायचे? शेवटी प्रियंकाने धीर करून त्याला फोन केला, मी गर्भवती आहे, पण हे बाळ तुझे नाही. विराजचा राग फुटला, म्हणजे माझ्यावर विश्वासघात? तो ओरडला. पण लगेचच त्याच्या मनात विचार आला, मीच तिला दूर लुटले, मीच योग्य नाही. प्रियंकाने विराजला घर सोडून दिले. तिने आदित्यबरोबर नवे आयुष्य सुरू केले. विराजने दारू सोडली, पण प्रियंकाकडे परत येण्याचा हक्क त्याने गमावला होता. काही महिन्यानंतर प्रियंकाला एक सुंदर मुलगी झाली. आदित्यने तिला आपल्या मुलीसारखे स्वीकारले. विराज एकदा दुरून बघायला आला होता, पण त्याने काही बोलले नाही. प्रियंकाच्या डोळ्यासमोर तिचे भूतकाळ आणि वर्तमान उभे होते. एका बाजूला नशेच्या अंधारात हरवलेला नवरा, तर दुसऱ्या बाजूला प्रेम आणि आदर देणारा माणूस. ती मनातल्या मनात म्हणाली, आता मी खरोखरच मुक्त आहे. व्यसन केवळ आरोग्याचा शत्रू नाही, तर नातेसंबंधाचाही शत्रू आहे. विश्वासघात हा कधीच उत्तर असू शकत नाही. प्रथम नाते समाप्त करून नैतिक पाऊल उचलावे. स्वतःच्या सुखासाठी धैर्य करणे गरजेचे आहे, पण ते इतरांच्या भावनांचा विचार करूनच. प्रायश्चित हे बदलण्याची पहिली पायरी आहे. विराजने दारू सोडली, पण उशीर झाला होता.